नमस्कार, हेल्दी रेसिपी विथ मी मध्ये आज बनणार आहे गाजराचे धपाटे. धपाटे किंवा थालीपीठ, आमच्या इकडे तर धपाटे म्हणतात. तर ह्या धपाट्यांची चव थोडीशी गोडसर, थोडीशी तिखट आणि खमंग असे धपाटे किंवा थालीपीठाची आज रेसिपी बघणार आहे. रेसिपी आवडली तर नक्की ट्राय करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब पण करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एक वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. त्याच प्रमाणामध्ये बेसनचे पीठ एक वाटी घ्यायचे आहे. अर्धी वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ जास्त घालायचं नाही, नाहीतर धपाटे आपल्याला थापताना धपाटे आपले पुढे सरकणार नाहीत. अर्धी वाटी गाजर घ्यायचं आहे. भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घ्यायची आहे. एक मोठा चमचा भरून हिरवी मिरचीचा ठेचा घ्यायचा आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा इतका ववा घालायचा आहे. अर्धा चमचा इतका जिरे घालायचे. अर्धा चमचा इतका गरम मसाला घालायचा. चिमट 2 चिमट इतका खायचा सोडा घालायचा आहे आपल्याला व अर्धा चमचा हळद घालायची आहे. आता सर्व मिक्स करून घ्यायचं आहे व याची धपाट्यासाठीची कणिक मळून घ्यायची आहे. असं मिक्स करून घेत मी याची कणिक मळून घेते. दिलेल्या इतक्या प्रमाणामध्ये 6 ते 7 धपाटे बनतात. अशा प्रकारे कणिक माझी मळून झाली आहे. धपाटे बनवण्यासाठी आपण सुरुवात करूया. पोळपाटावरती माझ्याकडे असे कॉटनचा पांढरा कपडा आहे. ह्या कपड्यावरतीच मी धपाटे बनवणार आहे. धपाटे बनवताना सुरुवातीला कपड्याला पाण्यामध्ये भिजवून घ्यायचं. एवढ्या आकाराचा गोळा घेतला आहे मी आणि आता बोटांना पाणी लावून मी दाखवल्याप्रमाणे धपाटे थापून घ्यायचे आहेत. धपाटे थापून झाले की बोटाने धपाट्यांवर होल करून घ्यायचे, म्हणजे धपाटे भाजताना मध्ये कच्चं राहणार नाही. चला तर धपाटे भाजून घेऊया. तवा गरम झाला आहे. ब्रशच्या साहाय्याने मी तव्याला तेल लावून घेते.
व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे धपाटे तव्यावरती घालून घ्यायचे आहे. धपाटे तव्यावरती घातल्यानंतर पाण्याचा शिंतोडा द्यायचा आहे, त्यामुळे कापड आपलं धपाट्याला चिटकणार नाही, सहज निघेल. अशा पद्धतीने सर्व धपाटे मी बनवून घेते. चला तर रेसिपी नक्की ट्राय करा. आवडली तर लाईक पण करा, सबस्क्राईब करा.